म्हणून मुलींना माझी विनंती, मुलींनो कीर्तन घरी घेऊन जा, माझं राग आला तरी चालेल, जीवन असं जगा की आपला गरीब बाप असू दे बिचारा, नाही त्याला एक बी एकर जमीन, हा, पण आपला बापाने श्रीमंत होऊन जगलं पाहिजे असं वाटत असेल, आपल्या बापाने जर मान ताटवरी करून जगावं असं वाटत असेल ना, तर खूप चांगलं जीवन जगा तुम्ही, तुमचा पाय कधी घसरून देऊ नका. मुलांना माझी विनंती, पोरांनो, संतोष महाराजाचा 2 मिनिटापुरता राग येईल, पण जीवन असं जगा, जीवन असं जगा निष्कलंक की आपल्या वागण्याने, आपल्या चालण्याने, आपल्या दिसण्याने आणि आपल्या बोलण्याने आपल्या बापाची मान गावामध्ये खाली जाईल. एवढं कीर्तन जरी घरी घेऊन गेले ना तरी माझं कीर्तन, माझा प्रवास सफल झाला. जीवन काय नाही महाराज, 10-5 वर्षाचं जीवन आहे, पण आपण हा तारुण्य सगळ्यालाच आहे, मी सुद्धा तरुण आहे, पण एकदा तारुण्याचं जे वय निघून गेलं ना महाराज, मग आपलं जीवन सफल आहे. जपायच्या तेवढ्या गोष्टी, याची तकलीफ, याचा त्रास आपल्या मायबापाला झाला नाही पाहिजे. तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. तुम्हाला खरं सांगतो गड्या, मी कीर्तनातलं वाक्य घरी घेऊन जा, तुम्ही पंढरपूरला नाही गेले ना तरी चालेल, सिरियस आहे का आपलं कीर्तन? तुम्ही आळंदीला नाही गेले ना तरी चालेल, परंतु तुम्ही काशीला नका जाऊ, अयोध्येला नका जाऊ, कुठंच जाऊ नका. ज्या मायबापाने तुम्हाला जन्म दिलाय, मायबाप तुमचे गरीब असू द्या, पण आपले मायबाप पत्र्यात राहणारे असू द्या, त्या मायबापाच्या जर तुम्ही पाया पडत असताना, ऐका बरं माझं कीर्तन, त्या मायबापाच्या जर रोज पाया पडत असताना तुम्ही, तर तुम्हाला कोणत्याच तीर्थाला जाण्याची गरज नाही. सकळ तीर्थाची धुरी जी एका माता पितरे, कोणत्याच महाराजाच्या पाया पडायची गरज नाही. तुम्ही बापाला वृद्धाश्रमात टाकता, आईला वृद्धाश्रमात टाकता आणि कीर्तनकाराच्या पाया पडता, तुम्हाला तुमच्या पदरात पुण्य कधीच प्राप्त होणार नाही. पांडुरंगाची वारी जर करत असताना माय बापाला वृद्धाश्रमात टाकत असताना, तर पंढरपूरचा पांडुरंग कधी तुमच्या पदरात दान टाकणार नाही. परंतु बाप हा देव आहे आपला, बापाचे कष्ट ओळखायला शिका. नाही तुमचा बाप डॉक्टर, नाही तुमचा बाप इंजिनियर, नाही तुमचा बाप मास्तर, नाही तुमचा बाप कलेक्टर, पण शेतकरी, शेती करणारा, ऊस तोडणारा, कापूस वेचणारा आपला बाप आहे ना, त्या बापाला कलेक्टर समजा ना तुम्ही, त्या बापाला मास्तर समजा ना. एक सांगू तुम्हाला, <clears throat> जोपर्यंत बाप जिवंत आहे ना तोपर्यंत मजा आहे. एकदा का बाप निघून गेला ना महाराज, संसाराचं ओझं जर खांद्यावरती पडलं ना, मग कळतं जग काय क्वालिटीचं आहे. म्हणून काशीला जाण्याची गरज नाही. माय बाप केवल काशी, तेने न जावे तीर्थाशी. कीर्तन विसरा, पण कीर्तनात वाक्य घरी घेऊन जा, माय बापाला सांभाळा. बाप करी जोडी लेकुराची उडी, आपली कुरवंडी वाढवूनी, अरे एकाएकी केला मिराशेचा धनी. काय त्या बापाचं प्रेम आहे. उरामदी माया त्याच्या, अरे काळ्या मेघावानी दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामधी हासू जरी कणावाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या अरे उमगाया बापर, उमगाया बापर, मुकी मुकी माया त्याची. लय गरीब असतो बाप आपला, त्याच्या खिशात पैसे नाहीत महाराज, पण दिवाळी आली ना गावातल्या पाटलाकडे जातो, पाटील माझा पोरगा तरुण आहे हो, दहावीला आहे, त्याची सुद्धा इच्छा आहे ना कपडे घ्यायची नवीन, त्याची सुद्धा इच्छा आहे ना फटाके वाजवायची, पाटील देता का हो उसने पैसे? तुमच्या घरी मी तुमच्या शेतात रोजानी काम करीन पाटील, व्याजासहित तुमचे पैसे परत देईल, पण माझ्या मुलाला कपडे घ्यायचे हो, माझ्या मुलाला फटाके घ्यायचे हो. तुमची दिवाळी खिशात पैसे नसून साजरी करणारा बाप आहे. जा तुमच्या बापाकडे अचानक जाऊन भेटा, तुमचा बाप तुम्हाला उसाच्या फडात दिसेल. सोबत नेलेली शुद्री स्वतः कधी खाणार नाही, पण ज्या मुलाला जन्म दिलाय त्याला दिल्याशिवाय राहणार नाही. कोण देतो? कुणी देत नाही. 2 तास झाल्यानंतर मला विचारा, मी जय हरी सुद्धा तुम्हाला घालीत नाही. कोण करतो तुमचं वर्णन? 2 तासापुरतं मी करीन, तुम्ही 2 तासापुरतं मला गोड बोलता. कुणी कुणाला रामराम घालत नाही, कुणी कुणासाठी जीवन समर्पित करत नाही. स्वतः जीवन समर्पित करणारा बाप आहे. स्वतः चांगले कपडे घालत नाही, फाटके कपडे घालतो, फाटके. जा बापाचं शर्ट आणखीन बी फाटलेलं तुम्ही जाऊन बघा कुटीला, बापाची टोपी आणखीन बी मळालेली तुम्ही जाऊन बघा तुमच्या नाणीमध्ये, तुमच्या जीन्स पॅन्टीच्या समोर, तुमच्या जॅकेटच्या समोर, तुमच्या गॉगलच्या समोर, तुमच्या आयफोनच्या समोर तुम्हाला बापाची गरिबी कधी दिसणार नाही महाराज. हे तळतळीने सांगतो मी. पण कधी बी आयफोन घेताना, चांगले मोबाईल घेताना, चांगले जॅकेट घेताना, चांगली पॅन्ट घेताना, चांगला चष्मा घेताना बापाचे कष्ट अगोदर पहा, बापाची किंमत अगोदर करा. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली, अरे मला कस होतया कुणी बाबा म्हणताना, मला कस होतया पाला उसाचा काढताना, उरी हुंद का दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, माझ्या डोळ्यातली असो कुणी मायेन पुसताना, उरी हुंद का दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. हा बाप आहे ना, हे आपल्या भारत देशाचं सौभाग्य आहे ना. म्हणून या कीर्तनाची विनंती इकडे भारत देशातला हिंदू धर्मातील प्रत्येक पोरगा त्याने आपल्या मायबापांना सांभाळलं पाहिजे. सांगू तुम्हाला, नाही याच्यातला एखादा पोरगा चांगला कीर्तनकार झाला ना तरी चालेल, नाही याच्यातली मुलगी चांगली कीर्तनकार झाली ना तरी चालेल, ज्याचं त्याचं प्रारब्ध असतं. पण गॅरंटीने सांगतो गड्या, पांडुरंग महाराजाकडे हे लेकरं शिकते तर हे यांच्या मायबापांना कधी जिंदगीत विसरणार नाहीत, नाहीत कधी विसरणार. संतोष महाराजाची गॅरंटी आहे कीर्तनातली. आणि त्या हिंदू धर्मात जन्माला आलो आपण. मला कधी कधी वाईट वाटतं महाराज, काय काय पोरं कपाळाला गंध लावित नाही. अरे लावा, ही आपली निशाणी महाराज. गंध दिसला की ओळखू आला पाहिजे माणूस, अरे हा हिंदू धर्मात जन्माला आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा करून दिला आपल्याला. स्वराज्याला सुराज्य बनवण्याची ताकद सध्या या धामण्यात असली पाहिजे. असू द्या, ती प्रत्येकाकडे असणं महत्वाची आहे. आपण आपल्या डोळ्यासमोर नाही अत्याचार सहन करू शकत महाराज. ह्या लेकीबाळी आपल्या आहेत, त्या बहिणी आहेत आपल्या, त्या माया आहेत आपल्या. आज तुमच्यापेक्षा जास्त संख्या यांची इथे कीर्तनाला येऊन बसतात. या एरवी 2 तास या कुणाच्या समोर बसणार नाहीत महाराज. दाखवा मला, कुणाच्या समोर बसणार नाहीत या 2 तास. पण यांना गॅरंटी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात, ज्ञानोबारायांच्या दरबारात, तुकोबारायांच्या दरबारात आपल्याला धक्का सुद्धा लागणार नाही. ही हिंदू धर्म आहे हा आपला. आणि ह्या हिंदू धर्मात जर एखाद्या वेळेस असे अत्याचार होत असतील पोरांनो, सहन नाही केले पाहिजेत. तुम्ही सुद्धा मोबाईल पाहण्यापेक्षा, इकडे तिकडे याची त्याची निंदा करण्यापेक्षा, याच्या त्याच्या मागं फिरण्यापेक्षा, खरं सांगू का, दुसऱ्याची मागं फिरण्यापेक्षा, दुसऱ्याची बुटं चाटण्यापेक्षा बूट पॉलिश करून जीवन जगा, पण स्वाभिमानाने जीवन जगा. छत्रपती शिवाजी महाराजाचा वसा वारसा चालवण्याचं काम करा, झोपू नका. तुम्ही जर झोपले ना, तुम्ही जर शांत राहिले ना, तर आपली सुद्धा गत बांगलादेश सारखी झाल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या देशात काय हिंदू धर्माची परिस्थिती झाली सांगायची वेगळी गरज नाही. मराठे शूर मर्दानो मराठे शूर मर्दानो निकाम स्वस्थ का बसला. अरे बघा इतिहास थोडासा आपुल्या वाडवडिलांचा. का लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो लावतात? रक्ताचे फोटो भिंतीवरती नाहीत, रक्ताचे फोटो पॉम्पलेट वरती नाहीत. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो घरातल्या भिंतीवरती आहेत. बघा इतिहास थोडासा आपुल्या वाडवडिलांचा. शिवाजी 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 शिवबा म्हणताना रायगडी छत्रपती झाला. मराठे शूर मर्दानो निकाम स्वस्थ का बसला. त्या परंपरेतले आपण माणसं आहेत. म्हणून याच विश्वाचं, याच जगाचं, याच तुमच्या आमच्या हिंदू धर्माचं नाही तर सगळ्याचं कल्याण झालं पाहिजे, ही साधूची आवड आहे.